मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आपलं कॉलेजच्या निमित्ताने भगवती वडापाव सिन्नर इथं आपण आलेलो होतो. तुम्ही पाहू शकता, वडेपाव घेण्यासाठी आलो होतो. तर गरम गरम वडे निघू राहिले. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. भगवती वडापाव सिन्नर फेमस वडापाव आहे. तुम्ही एकदा आले तर या सिन्नरच्या वडापाव खाण्यासाठी तुम्ही पाहू शकता, भाविक अ, वडेपाव घेण्यासाठी गर्दी करत आहे. दोन दोन कढाया वडापावच्या चालू आहे. तुम्ही पाहू शकता. एकदा या ठिकाणी सिन्नरचा गणपती महा फेमस, एकदा या चॅनलला तुम्ही भेट द्या आणि गणपती मंदिरसाठी पण तुम्ही भेट देऊ शकता. तुम्ही भगवती वडापाव नसेल खाला तर एकदा अवश्य या वडापाव खाण्यासाठी इकडे येऊ शकता. तुम्ही सिन्नरला वडेपाव घ्यायला आलेलो आहे आपण. पाहू शकता, कॉलेजच्या कंपनीमुळे आपण हा व्हिडिओ करण्यात आले.